नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या भक्तिमय चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर जर आज स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की मला माहिती आहे तू थकला आहेस, दमला आहेस, या संकटापासून दूर जावे आणि निवांत क्षणात आपले आयुष्य जगावे असा भ्रम तुझ्या डोक्यामध्ये चालू आहे. मग बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकून घे. तुझ्या जीवनात येणारा प्रत्येक संकटाचे प्रत्येक निराकरण होईल. तुझ्या प्रश्नाचे तुला उत्तर मिळेल. स्वामी सांगतात की तुम्ही जितकं या जीवनामध्ये गुंतून जाल तितकं तुमचं जीवन गुंतागुंतीचं होणार आहे. तुम्ही जर जीवनाचा खरा अर्थ जाणून घ्या, जग काय आहे, यातील लोक कसे आहेत आणि तुम्ही काय करत आहात हे ज्या दिवशी तुम्ही ओळखाल त्या दिवशी स्वामीस आणि तुमच्यामध्ये अंतर हे खूपच कमी राहणार आहे. परंतु तुम्हाला ते ओळखण्यासाठी अगोदर स्वतःची परीक्षण करावे आणि स्वतःचे लागलेले कारण हे जग स्वार्थात गुंतलेले आहे. कोणालाही तुझ्या सुख आणि दुःखाचे काहीच घेणे देणे नाही. तुला वाटत आहे की हा सर्व परिवार, हा सर्व संसार तुझा आहे. तुझ्या असल्याने किंवा तुझ्या नसल्याने त्यांना खूप असा फरक पडेल, परंतु हा तुझा मोठा गैरसमज आहे. कारण ज्या दिवशी तू हे जग सोडशील तेव्हा फक्त 3 दिवस तुझ्यासाठी दुःख, शोक साजरा केला जाईल. नंतर हीच लोकं आहेत जे तुला विसरतील आणि तुझ्या नंतरही आनंदाने जीवन जगतील. तू विचार केला आहे का, तू दिवस रात्र इतरांसाठी इतकी मेहनत करतो, जीवनात रान करतो, इतरांसाठी झुरत आहे, जगत आहेस, स्वतःच्या आशा सोडल्या आहेस आणि तू स्वतःसाठी तुझ्याकडे लक्ष देत नाहीस. गोष्टी दूर ठेवून इतरांना सुखी ठेवण्याचा तू दिवस रात्र मेहनत घेतोस, पण ज्या वेळी तुझ्यावरती खरी वेळ येणार आहे त्यावेळी खरे सत्य विचार, सत्य स्वीकार, यातील कोण तुझ्या सोबत आहे आणि कोण तुला शेवटपर्यंत साथ देणार आहे हे जग मोहमायेत गुंतलेले आहे. तुझी त्यात गुरफट नको. तूही त्यात तुझे जीवन व्यर्थ करू नकोस. या जीवनाचा सार समजून घे. जग स्वार्थावर चालत आहे. इथे कोणालाच तुझ्याशी काहीच घेणे देणे नाही. जोपर्यंत तुझ्यापासून त्याचा स्वार्थ साधला जाईल तोपर्यंत सर्वांचा आहेस, परंतु तुझं ते नसेल तर तू दुःखाचा डोंगर येईल. ज्यावेळी तुला याच लोकांची गरज असेल त्यावेळी मात्र तू एकटा असशील, हे मात्र विसरू नकोस. आणि त्यावेळी तुला आठवण येईल ती फक्त तुझ्या परमात्म्याची, तुझ्या ईश्वराची, ज्यांनी तुला हे जीवन दिलं आहे. मग त्यावेळीची वाट का पाहतोस? आजपासूनच सुरुवात कर आणि त्यांची सेवा कर, त्यांना आपलंसं करून घे. नाहीतर वेळ पडल्यानंतर तेही तुझ्याकडे येणार नाहीत. अशी वेळ तू स्वतः आणू नकोस, कारण या देवाने तुला हे इतके अमूल्य जीवन दिले आहे ते तू आनंदाने कितीही जग कितीही कोणासाठी केलेस तरी ते तुला होणार नाही. आणि तुझ्या जीवनासाठी जर तू आजपासून नामस्मरणात गुंतून राहशील, सत्कार्य करशील, जीवनाचा उद्धार करण्यासाठी आपल्या दोन्हीत गुणधर्म असेल, त्यावेळेस तुझा आणि परमेश्वराचा शब्द हा एकच असेल. त्यावेळेस तुझा आणि परमेश्वराचा शब्द हा एकच असेल की बाळा घाबरू नकोस, मीही तुझ्यासाठी येत आहे. कारण हा देव तुझी भक्ती पाहून तुला कधीही एकटे सोडणार नाही आणि कधीही तू वाऱ्यावर राहणार नाहीस. कारण या देवाने तुला आपलंसं केलं आहे, आपलं बाळ समजलं आहे. तुझ्यावरती तो अतोनात प्रेम करत आहे. तुझा मार्ग सोडू नको. जाणून घे, जग आपलं करण्यासाठी अपुरा पडेल तेव्हा तू तुझ्यासाठी स्वतः काहीतरी सिद्ध करून दाखवशील. नाहीतर इथे येणारा प्रत्येकजण तुला म्हणेल, याने आमच्यासाठी केलंच काय? हे ऐकून तुला जो त्रास होणार आहे तो तुझ्या गगनात सुद्धा मावणार नाही. हे जग स्वार्थावर चालत, येथे प्रत्येकाला आपल्या सुखाचा आणि आपल्या भवितव्याचा विचार आहे. तू कोणासाठीही कितीही केलंस तरीही तू एक निर्मळ पाण्याचा झरा आहेस.
त्यामध्ये प्रत्येकजण तुला धुवून घेतील, परंतु ज्या वेळेस तू खळबळून वाहायला लागेल, रस्ता तुला मिळणार नाही. तू त्याच्यामध्ये तू अडकून राहशील. त्यावेळी मात्र तुला स्वतःच्या तुझ्यासाठी मार्ग तयार करावे लागेल. हे लोक, हे दगड, धोंडे, काटे तुला कधीही मार्ग मोकळा करून देत नाहीत. जीवन हे सत्याने चालायचे आहे. इतरांना गुंतून राहता आपल्या पायाला भक्कम बनव आणि आपल्या जिद्दीवर जीवन जग. बाकी सर्व या परमेश्वरावर सोपवून दे, कारण हा परमेश्वर कधीही तुला एकटे सोडणार नाही. तुझ्या संकटामध्ये कितीही तुझी परीक्षा घेणार नाही. देवाने तुला आपलंसं केलं आहे, ते कधीही तुला एकट्यामध्ये सोडणार नाही. देव हा सत्याच्या आड आहे. देव हा विचारांचा देव आहे. त्या मार्गाचा अवलंब करत राहा. इथे प्रत्येक जणाला येणारा दिवस आनंदात कसा जाईल त्यासाठी जीवन जगायचे आहे. परंतु आपल्यामुळे कोणाला आनंद कसा होईल हे विचार करणारे क्वचितच तुला बोटावर मिळतील, इतकेच सापडतील. कारण हे जग कुणाच्याही स्वार्थासाठी आपला वापर करायला मागे पुढे पाहत नाहीत. येथे जगामध्ये प्रत्येक प्राणी असेल, पक्षी असेल, तो देवाचा दात आहे. कारण सर्व विश्व हे देवाने तयार केले आहे. आपण इतरांवर अधिकार गाजवणे इतके आपली मोठी आहोत किंवा श्रेष्ठही नाहीत. ते स्वीकार करा. तुम्हाला आनंदाचा विचार करून जीवन जगवत आहेत. तुम्ही तर मग त्याचे प्रिय आहात. बाळा, त्यांच्या मार्गात आहेस तू, एकटा पडू नकोस. सोबत ठेव ज्ञान, सोबत ठेव आत्मविश्वास कायम कर आणि स्वामी मार्गात चालत राहत. येणारा प्रत्येक अडचणीचा, संकटाचा दिवस स्वामी आनंदाने आणि सुखाने एका क्षणात तुझ्यापासून दूर करतील. पण स्वामींचा हा इतका विश्वास मिळवण्यासाठी तुला स्वतःला सिद्ध करावे लागेल, स्वतःला स्वामीचरणी अर्पण करावे लागेल. ज्या दिवशी तू स्वामींचा होशील त्या दिवशी स्वामी तुला आशीर्वाद म्हणून, तुझं बाळ म्हणून स्वीकार करतील.
आणि ज्या दिवशी तू स्वामींचं बाळ म्हणून स्वामींचा हात तुझ्या डोक्यावरती मिळेल त्या दिवशी तू जगातील सर्वात श्रीमंत आणि उत्कृष्ट व्यक्ती मानला जाशील. कारण ब्रह्मांडाचा अयोग्य परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज हे जर तुझ्या मागे आहेत तर जीवनात तुला यापेक्षा आणखी हवंच काय? ज्या दिवशी तू स्वामी मार्गात आलास त्याच दिवशी स्वामींनी तुझे चरण त्यांच्या चरणाशी ठेवले, कारण तूही स्वामी सेवेत गुंतला आहेस आणि तू सुद्धा लोकांचा आदर्श बनला आहेस. तुझ्या स्वामीसाठी श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.